लग्नाचे आश्वासन देत संबंध, शेवटी फसवणूक. प्रेम, विवाह आणि जबरदस्ती – नगरमध्ये खळबळजनक प्रकरण दाखल. अहिल्यानगरात नात्यातीलच तरुणावर गंभीर आरोप होत गुन्हा दाखल झाला आहे. कोरडगाव येथील पंचवीस वर्षीय तरुणीने पोलीस ठाण्यात तक्रार देत सांगितले की अविनाश गोरक्ष खाडे याने तिच्याशी लग्नाचे आश्वासन देऊन वारंवार संबंध ठेवले आणि नंतर विवाह नाकारला. तक्रारीनुसार दोन हजार सतरापासून ओळख झाल्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये आरोपीने लग्नाची मागणी केली. त्यानंतर एका हॉटेलमध्ये बोलावून वेळोवेळी संबंध ठेवण्यात आले. पुढे दोन हजार चोवीसमध्ये आळंदी येथे दोन वेळा विवाह झाल्याचे प्रमाणपत्रही फिर्यादीकडे असल्याचा उल्लेख आहे. तिने पोलिसांना सांगितले की आरोपीने तिचा विश्वास संपादन करून बारा तोळे सोन्याचे दागिने आणि दोन लाख रुपये घेतले. तसेच गर्भ राहिल्यानंतर घरच्यांच्या मदतीने जबरदस्तीने गर्भपात घडवून आणल्याचाही आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी अविनाश गोरक्ष खाडे तसेच त्याचे कुटुंबीय यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास police sub inspector Pravin Patil करत आहेत. Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.